नमस्कार आज फॉर्म भरायचा अंतिम दिवस आहे आपल्या तिसऱ्या फेजच्या इलेक्शनच्या मी गेले सहा ते आठ महिने माळा लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं निष्ठेने काम करत होतो आणि लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी पूर्ण ताकदीनं या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी प्रचंड मी मेहनत घेतली त्यावेळी शरद पवार साहेबांना अनेकांनी सोडून गेले होते अनेक जण सोडून गेले अनेकांनी त्यांची साथ सोडली होती अशा काळात मी आणि माझे सर्व कार्यकर्ते साहेबांबरोबर राहून त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती आणि तुतारी घराघरात पोहोचवण्याचं काम केलं होतं परंतु ऐनवेळी महिते पटेल घराण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश झाल्यानंतर तिकीट लोकसभेचं माडा लोकसभा मतदारसंघाचं तिकीट धैर्यशील मेहिते पटेल यांना जाहीर झालं आणि त्यानंतर इतकी मेहनत केल्यानंतर साहजिकच माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते शरदचंद्रजी पवार साहेबांवर प्रेम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते सुद्धा नाराज झाले आणि त्यांनी मला आग्रह धरला की आपण पुढे जाऊया आपण प्रचंड मेहनत घेतलेली आहे आपण अपक्ष फोन लढवूया अपक्ष निवडणूक लढूया परंतु आ, त्या कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा मी प्रयत्न केला पण अत्यंत उत्स्फूर्त असंपणे त्यांनी मला त्या दिवशी मिटिंग घेण्यास भाग पाडलं आणि त्या दिवशी मी अपक्ष निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते त्यानंतर माझी शरद पवार साहेबांची आणि जयंत पाटील साहेबांची वैयक्तिक भेट झाली त्या दोघांनी मला बोलून घेतलं होतं आणि माझ्या शंकांचं माझ्या कार्यकर्त्यांच्या शंकांचं निरसन त्यांनी केलं मुळात मी या लोकसभा निवडणुकीमध्ये काही विजन घेऊन उतरलो होतो मसवड परिसरामध्ये एक मोठा इंडस्ट्रीयल कॉरिडॉर तयार होतोय आणि त्या कॉरिडॉरच्या अनुषंगाने अनेक नवनवीन योजना त्या भागात केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण आणू शकतो आणि माझे अनेक मित्र जॉईंट सेक्रेटरी लेवलला केंद्र सरकारमध्ये काम करत असल्यामुळे अनेक योजना मार्गी लावणं शक्य होतं त्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाणार आहेत त्यांना न्याय देणं शक्य होतं त्याचबरोबर स्थानिक स्तरावर अनेक स्किल डेव्हलपमेंट अकॅडमी काढून त्यांना स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती करून देणं शक्य होतं अशा अनेक कल्पना मी घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीत चाललो होतो शरद पवार साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे की या माझ्या डोक्यातील लो माडा लोकसभा मतदारसंघातील ज्या ज्या कल्पना आहेत त्या सर्व सत्यात उतरण्यासाठी शरद पवार साहेब माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं त्यांनी मला आश्वासन दिलं आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांचंही मी बऱ्यापैकी मन वळवण्यात यशस्वी झालो आहे आणि आता मी या निवडणुकीत सामोरे न जाता शरद चंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर राहून त्यांच्या अडचणीच्या काळात कसल्याही परिस्थितीत त्यांना त्यांची सा साथ न सोडण्याचा निर्णय घेतला आहे त्यामुळं शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या तत्कारी या चिन्हावरील धैर्यशी मोहिते पाटील यांना मी पाठिंबा देत असून प्रचंड बहुमताने मी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे आणि माझी पूर्ण ताकद माझ्या कार्यकर्त्यांची पूर्ण ताकद त्यांना धैर्यशीमध्ये मोहते पाटील यांच्या पाठीशी उभी राहील शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी पक्ष स्थापन करून सुद्धा त्यांच्याकडून पक्ष काढून घेतला गेला त्यांच्यासारख्या इतक्या हिमालया एवढ्या मोठ्या व्यक्तीला खूप वाईट परिस्थितीतून जावं लागलं आणि या त्यांच्या शेवटच्या काळामध्ये इतक्या मोठ्या माणसाला कसल्याही परिस्थितीत आम्ही एकटं पडू देणार नाही आणि साहेबांच्या साथीनं कायम राहू एवढाच मी विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि मी या निवडणुकीत तारीचा प्रचंड बहुमताने निवडून येण्यासाठी प्रयत्नशील राहील एवढं आश्वासन माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना कार्यकर्त्यांना देतो एक कार्यकर्त्या अन्याय म्हणता येणार नाही काही निवडणुकीची गणित असतात सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी अनेक वेळा माडा लोकसभा मतदारसंघाचा सायंटिफिक प्रकारे म्हणजे व्यवस्थित सर्वे केला होता आणि त्यांच्या सर्वेनुसार मोहिते पाटील साहेब यांचं नाव आघाडीवर होतं आणि माझं नाव जर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आघाडीवर असतं तर कदाचित पक्षाने माझा विचार नक्कीच केला असता सर्वेमध्ये मोदी पाटील साहेबांचं नाव आघाडीत येत असल्यामुळं जयंत पाटील साहेबांनी माझी समजूत घातली आणि मला कदाचित आणखी काम करण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि भविष्यात मी नक्कीच या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी एक योग्य उमेदवार म्हणून पुढे येईल असं मला वाटतं खरं तर, तर निश्चयला पक्षामध्ये किंमत असते आणि राहील परंतु इलेक्ट्रॉन मेरिट सारख्या गोष्टी आहेत आणि ग्राउंड लेवलला यंत्रणा त्या प्रकारे उभी करण्यामध्ये कोण सक्षम आहे याचाही विचार होतो त्याचबरोबर जुन्या घरांचा ज्यांचा राजकीय इतिहास आहे वारसा आहे त्यांचाही काही प्रमाणात फॅक्टर विचारात घेतला जातो आणि त्यामुळं निष्ठावंतांची निष्ठा डावलली जाते असं होत नाही त्या त्यावेळी पक्षाला जो योग्य उमेदवार वाटतो त्याला दिलं जातं पण जे निष्ठावंत असतात त्यांची कामं होत नाही तसं नाही शेवटी राजकारणात आपण येतो सामाजिक कामं करण्यासाठी लोकांची कामं करण्यासाठी प्रत्येक वेळी पद आपल्यालाच मिळेल असं नसतं परंतु निष्ठावान लोकांची कामे पक्षाने करावीत आणि पक्ष त्या पद्धतीनं त्यांच्या शब्दाला योग्य ती किंमत देतो असं मला वाटतं आणि निष्ठावंतांना शरद पवार साहेब नक्कीच आ, सन्मान देतील आणि त्याचा सन्मान करून त्यांची कामे करतील असं मला वाटतंय खर तर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये तिथे कोण मानखामध्ये उमेदवार असेल ते शरद पवार साहेब जयंत साहेब ठरवतील पण अशा पद्धतीचा शब्द मला किंवा कोणालाही साहेबांनी दिलेला नाही आणि असा शब्द मीही स्वतः मागितला नाही कारण मी मुळातच काही स्वप्न व्हिजन डॉक्युमेंट घेऊन गेलो होतो मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता आणि आमदारकीच्या वेळी त्यावेळी साहेब ठरवतील की कोण योग्य उमेदवार आहे कोण पक्षाचं किंवा लोकांसाठी चांगलं काम करत आहे आणि तो योग्य उमेदवार बघून त्या त्यावेळी साहेब निर्णय घेतील परंतु मी अशी मागणीच मुळात मला तिकीट द्या अशी केलेली नाही त्यामुळे ते त्यांनी शब्द देण्याचा प्रश्न हा <laughs> जाहिरातीमध्ये कुठेतरी कमी पडत असा हवं आम्ही परंतु मला आता मीडियाचं महत्व चांगल्या पद्धतीने कळलेलं आहे <laughs> त्यामुळे इथून पुढे केलेल्या कामाची योग्य ती जाहिरात करून लोकांपर्यंत आणण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन आणि जेणेकरून लोकांना आपली मतं कळतील सोशल मीडियाचा खूप चांगल्या पद्धतीने वापर आम्ही करण्याचा प्रयत्न केला माझी मतं लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठ्या प्रमाणात फॅन क्लब सोशल मीडियावर तयार झाला आहे आणि त्यांचे विचारसुद्धा मी ऐकत असतो त्यांची रिप्लाय मी वाचत असतो मला हजारो लोकांनी मेसेज केलेले आहेत की आपण शरद पवार साहेबांची साथ सोडू नका जनभावना यातून जनतेची भावना कळते आणि हळूहळू हर मी या जाहिरात आता माझ्या कामांची करण्यावर भर देईन कारण आपण काम भरपूर करतो जे सगळ्याच काँग्रेस आघाडीचा प्रॉब्लेम आहे इंडिया आघाडीचा काम केलेलं असतं परंतु ते लोकांसमोर मांडण्यामध्ये कुठेतरी आपण अपयशी ठरतो मी एमटेक झालेलो आहे आणि युपीएससीच्या मी चार मेन्स दिल्या होत्या त्यामुळे साहजिकच माझा अभ्यास देशाच्या इतिहासाबद्दल प्रचंड आहे प्रत्येक देश हा शंभर वर्षानं काही स्थित्यंतरातून आपल्या बघितलेली आहे गेली सत्तर वर्ष या देशामध्ये लोकशाही अबाधित राहिली काँग्रेस प्रणित वेगवेगळ्या सरकारांनी या देशाची मूल्य जपून ठेवली आणि संविधानाचं चा चांगल्या पद्धतीनं त्यांनी रक्षण केलं आणि संविधानाप्रमाणे हा देश चालवला परंतु मागच्या दहा वर्षात ज्या पद्धतीनं या देशाचा कारभार चालू आहे त्या पद्धतीनं मला असं वाटतं की आपली देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आपल्या येणारा काळ हा या देशातील युवकांसाठी खूप चॅलेंजिंग पिरियड असणार आहे जर आपण याचवेळी या देशामध्ये दे लोकशाही वाचवणारं सरकार आणलं नाही तर भविष्यात आपल्याला हुकुमशाहीला सामोरे जावे लागेल आणि दुसरं म्हणजे हिंदू खत्रेमय हे सांगून अनेक हिंदू युवकांची डोकी भडकवले जातात परंतु हिंदू या मुस्लिम लोकांमुळे अडचणीत <laughs> तर एक्स्ट्रीमिस्ट हिंदू लोकांमुळे हा हिंदू खऱ्या अर्थानं अडचणीत आलेला आहे कारण या हिंदू जी आपली संस्कृती आहे ती संस्कृती हळूहळू लादण्याचा आणि एका मानसिक गुलामगिरीत आपल्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न होतोय अगदी तुकाराम महाराजांपासून नरेंद्र दाभोळकरांपर्यंत सर्वांनी हिंदू धर्मातल्या अनिष्ट रूढी परंपराला विरोध केला होता आणि येणाऱ्या काळात याच रूढी परंपरा आपल्यावर हबी होण्याची शक्यता नाकारता येत नाही भविष्यात आपल्याला एकतीस डिसेंबर साजरा करणं हे धर्माच्या विरोधात आहे सांगितलं जाईल व्हॅलेंटाईन डे साजरा करणं हे धर्माच्या विरोधात सांगितलं जाईल अशा अनेक आपल्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या गोष्टी होणार आहेत भविष्यात महिलांना साडी घातल्याशिवाय मंदिरात प्रवेश देणार नाही हे सुरुवात पण झालेली आहे अशा अनेक परंपरा सुरू होतील आणि आपल्याला एका मानसिक गुलामगिरीत अडकवलं जाईल आणि त्या गुलामगिरीत जर हिंदू धर्म अडकला तर शेकडो वर्ष या हिंदू धर्माला त्यातून बाहेर पडता येणार नाही त्यामुळं खऱ्या अर्थानं हिंदू धर्माला जो धोका आहे तो या अतिरेकी हिंदुत्ववाद्यांमुळे आहे हा तेवढं एवढं जरी आपल्याला समजलं तरी आपण येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडी प्रणित सरकारला मदत करू असं मला वाटतं कारण समाजसुधारकांनी हा वर्षानुवर्षे हजारो वर्षापासून केलेलं काम हे धुळीस मिळेल जर आपण हे कट्टरतावादी आणि धर्मांध लोकांना जर आपण साथ दिली तर आपलं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाईल असं मला वाटतं तुमच्या ईडीचा लॉ आपण वाचला असेल तर आपल्याला कळ माहित असेल की ईडीची कारवाई होण्यासाठी आपण कुठलाही गुन्हा करण्याची आवश्यकता नाही त्यामुळे ईडी ईडी हे कुणाच्याही घरी येऊ शकतं काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरी आलेला आहे ज्याचा अकाउंटवर बॅलन्स नव्हता त्यामुळे ईडीची कारवाई हे विरोधी विचारांच्या लोकांवर होते मग तुमच्या तुमच्याकडे बँक बॅलन्स असो वा नसो मी विरोधात असल्यामुळं माझ्यावर कारवाई झाल्यास त्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नसेल